ज्यांच्यामुळं जे पारितोषिक मिळालं त्याचे खरे मानकरी ते सगळे आहेत. मी एवढं सांगतो की खरे ब्रँड अँबॅसेडर ते आहेत. व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आमदार सुहासभाया बाबर, आपल्या नगरपालिकेचे प्रशासक व उपविभागाधिकारी बांदल साहेब, आपल्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रम पाटील साहेब, आपल्या नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी खामकर साहेब व त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, मी बऱ्यापैकी भाषण करायचं टाळतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण हा विषय वेगळा आहे, जो तुम्हाला अपेक्षित आहे तो विषय नसला नाही आहे हा. त्यामुळं मला ह्या सर्व लोकांचं अभिनंदन करायचं आहे म्हणून मी तो उभा आहे फक्त. मी तुम्हाला जे आपले स्वच्छता दूत, स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आपल्याला कदाचित तुम्हाला अंदाज नाही आहे, तुम्ही कधीची त्याचा बघितलेला नाही की किती मोठा पुरस्कार आपल्याला मिळाला आहे. आपण त्याचा विचारच केलेला नाही. आपण इतक्या उंचीवर गेलो आहे त्या स्वच्छता अभियानाच्या बाबतीत, तो विचार तुम्ही कदाचित केला नाही, पण मी केला. म्हणून मी संजय दादांना आणि किसनांना म्हणलं की तुम्ही जो कार्यक्रम घेतला आहे तो अत्यंत योग्य आहे. ह्या कर्मचाऱ्यांचा, ह्या स्वच्छदूतांचा विचार कोणी केला नव्हता, ते त्यांनी केला आणि अत्यंत ज्यांच्यामुळं जे पारितोषिक मिळालं त्याचे खरे मानकरी ते सगळे आहेत. मी एवढं सांगतो की खरे ब्रँड अँबॅसेडर ते आहेत. आणि साहेब कसं आहे की तुम्ही म्हणाला की प्रशासक, आता राजकीय लोकांना आम्हाला असं वाटतं की निवडणूक झाली पाहिजे, पण जनतेला असं वाटतं की प्रशासक असल्यास चांगलं आहे. आमच्या विट्यात तर अशी परिस्थिती आहे. आम्हाला वाटतं निवडणूक लागली पाहिजे, संपली पाहिजे, झाली पाहिजे. लोकांना वाटतं एक नंबर चालले, कुणाचा त्रास नाही. <laughs> तर कदाचित तुम्हाला त्रास होत असेल, पण लोकांना मोकळ्या मनानं लोकांचे कामं होत आहेत, लोकांच्या बऱ्याच गोष्टी मार्गी लागत आहेत, असं आपल्या विटा शहरात तरी घडतंय. माझी आता तो बाकीचा विषय बोलायचं ही ठिकाण नाही आहे, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं आणि विट्यातील नागरिकांचं अभिनंदन करतो.